नमस्कार, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता आजचा आहे फ्रायडे. मी गावी चालली आहे. इन्स्टंट प्लॅन बनला आहे, कारण की माझी एक्झाम जी होणार होती ती पोस्टपोन झाली, म्हणून मी गावी जायचा प्लॅन बनवली आहे. आणि आता आता म्हणजे चार साडेचार झाले आहेत, जातपर्यंत रात्रच होईल. तर तुम्हाला दाखवत आहे मी रात्रीचा प्रवास कसा असतो ते. मी बसस्टॉपवर आल्याबरोबर मला बस मिळाली गोंदिया, जी की मला पाहिजे होती. आणि तुम्ही तर बघतच आहात, एकही सीट खाली नाही आहे. मी पण उभी आहे आणि बाकी प्रवासी पण उभे आहेत. तर उभ्या उभ्या प्रवास करूया, सुखाचा प्रवास बसमध्ये. आणि रात्रीचा काही दृश्य असा दिसत आहे. इथे प्रवासाचे दोन तास संपले आहेत आणि मी आता लाखनीमध्ये आहे. आणि आपले इथे डॉगी भैया तिकडे जाऊन राहिले, त्यांनाच बघत बघत आम्ही पण विश्राम करत इथे बसले आहोत.
हे किती निळे निळे दिसताव हे हाय. चला तर मग मी तुम्हाला भेटवते आपल्या इन्स्टंट बनलेल्या फ्रेंडला. आता फ्रेंड बनली आहे. हाय का हाय
हाय.
काहीतरी बोल. आम्ही खूप साऱ्या गोष्टी नाही सांगलो, आता आता सांगलो. चला, okay okay Bye.
आता मला वेळ झालेली आहे, मी जात आहे. Bye bye.
आम्ही तर लास्ट सीटला बसलो आहोत आणि एवढे झटके लागत आहे तिथं. तिचा स्टॉप आला, आता माझा पण स्टॉप येणार आहे थोड्याच वेळात. तर आम्ही हाय बाय सी you करून आलो. इथं तर माझा स्टॉप आला म्हणजे साकोली बस स्टॉप. और तसं मी रात्रीपर्यंत गेलेली आहे, पण आज मी पप्पाजीला बोलवलं तर ते पप्पाजी उभे आहेत. आता मी त्यांच्यासोबत जाईन घरी.
नमस्कार मित्रांनो, welcome back to my new video. तर मी गावी आलेली आहे आणि गावी आल्यावर म्हणजे गाव म्हणजे सुख बा. आता तुम्हाला काय सांगू, तर तुम्हाला बघायचं आहे सुख तर बघा. खूप मस्त हिरवळ हिरवळ झाली आहे. चला तर मग आता मी जाणार आहे सानगडीला, म्हणजे दुसऱ्या गावी. तर तिथं गेल्यावर मग दाखवते तिकडचे काही दृश्य आणि आपण काय काय करतो ते. इथं तर मस्त हवा चालू आहे, मागे खूप आवाज येऊन राहिला कारण की टी व्ही चालू आहे. जिवंत झाली. <laughs>
इथे गाडी चालली नाही यावेळेस.
कोणती गाडी चालत नाही, गाडी चालणार आहे.
हम्म हम्म हम्म.
गाडी नाही.
का जी बापा, माझं स्वप्न स्वप्नच राहिलं.
नाही, स्कूटी घेऊन
स्कूटी नाही चालवायची आहे मला.
ट्रेन चालवायची आहे.
हो.
ते गाडी
शिकवाल का? कधी?
हो.
दिवाळी?
हां.
सीताफळावर मारू का?
हो, मार सीताफळावर मार. काय भारत नाही का त्याचा? तो सीताफळच तोडा आता इथं तुमचा.
सीताफळचं झाड लागलंय
अगं भीतीची
तर राहू द्या ना.
त्या भीतीमध्ये काकडं तो झाड त्या सला मार लागेल.
म्हणजे भिंतीच्या मधातून?
ना, भिंतीच्या कटाला तो पाहिजे राहून पाय ना.
कुठं आहे तर बाप्पा? असं आहे तर का झालं?
हा हा.
आई सीताफळचं झाड का करणार आहे पण? राईट चांगलं झालं ना.
त्याच्या मुलांना शेती पाण्यात.
मग पायव्या शिर शिरतील पण का होईल?
काय नाही.
तर मग राहू द्या.
मोठा काही झाड नाही एवढं तोडता येते त्याला.
हम्म.
हा येते या सीताफळाचं झाड एक का मोगऱ्याच्या झाडाखाली.
तो मोगऱ्याचं झाड जवळ सीताफळचा होता.
हा.
मी त्याचा पानं तोडलो आणि वास घेऊन पाहिलं, मला काही समजलंच नाही.
बाई, हा यातून सीताफळाचं झाड होतं, यातून एवढं या एवढ्या पापला भर निघत. ह्या तोडू तोडून येते.
जसं की तुम्ही पहिलेचे व्हिडिओ बघले असाल तर माहीतच असेल की दिवसाची सुरुवात आणि शेवट एकसारखी होते. तर आत इकडे आले आहेत बंदर आणि खूप सत्यानाश करत आहेत, तर आम्ही त्यांना पडवून घालत आहोत.
हा वाला.
तर इथं बंदरांनी आमचा इलेक्ट्रिसिटीचा वायरच खाली पाडला आहे, तर तो आता आम्ही जमवत आहोत.
Bye bye.
चालू आहे का नुसतं गाडी नाही.
यात काही नवीन गोष्ट आहेत नाही, महिन्यातून एखाद्या वेळ तर असं होतच राहते आमच्या इकडे. तर मी इथं चेअर वगैरे घेऊन चालली पप्पाजीकडे.
बाबा तुम्ही तर खुर्ची आणा म्हणल्याची, एवढ्या दुरून खुर्ची आणलो मी.
मग बंद का चालू?
दे का दे ना वाटा तणनाशक आणून देतो. तणनाशक मारतो एक. होय, त्या पंपात तणनाशक मारतो.
अजी करतो मी आपला काम.
बाप्पा, ते बंधाऱ्याच्या शूटिंग कर एवढे बंधाऱ्यात सांग.
<laughs> झाली शूटिंग. इथं बंदरांनी आमचा वायर तोडलाय, आम्ही तो जोडत आहोत. का म्हणले?
गेल्यावर किती सवारतेस तर असं माझ्या आजी दाखवते.
होता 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 करू करू.
मेल्यावर कायला सवारी आताच करतो. मराचीच गोष्ट करते. अजून खूप दिवस आप आहेत आपल्याकडे जिवंत राहण्यासाठी.
हो, कुठं दिवस आहेत आता पचत दिवस आहेत.
बहुत सारे दिवस आहेत.
चले राम म्हणा, आता काम आहे तो कायले फोटो काढते तर का नाही.
एवढी सुंदर दिसतेस हो तू आई.
हो,
हो,
आई बाई तिचा सुंदर दिसते ना का म्हातारा माणूस सुंदर दिसते.
म्हातारा माणूसच चांगला दिसते.
हो.
एवढा सुंदर आहेस तू. हो आई, पकड वा, पकडून ठेवा.
आता कोणी तुझ्या गाई आहे तो पाट, तू ये पाट, तुझ्या गाई ये पाट. आपण त्या गाई गी ढोरा लागताना बोलवाच नाही बेटा, घरी गेल्यावर बोलू जो म्हणावा. तर आली पेटी धर.
उद्या यावं लागेल वावरात पाहासाठी.
उद्या राहतो.
तीच ठेवून टाकू गाडी. काकडीला भावच नाही भेटला नाजी. हम्म. अन सांगू, ते जुन्या घराकडे एक पॉकेट दिसला मला काकडीचा. तिथं काकडीच्या बिया होत्या, एक्सपायरी डेट बघलो पण दिसलेच नाही. म्हणूनच पडली होती. थांबा दाखव. हे चाळीस एम एल, हां,
हे चाळीस एम एल, हे पन्नास ग्राम,
पन्नास ग्राम.
हे दहा ग्राम याच्यामध्ये मिक्सर
ठीक आहे
आणि हे दहा ग्राम
ठीक आहे. ह्या पूर्ण एका ह्याच्यात का?
एकट्याच्यात घोळ करा आता.
ठीक आहे. म्हणजे एका पंपात तुम्ही जे सांगला ते करायचं आहे.
हां,
उद्या सांगेन मी.
चौऱ्याला मारा.
हो. इथं मला पप्पाजींना सांगलं की किती डोजमध्ये द्यायचं आहे. मी उद्या दादाला सांगेल, कारण की पप्पाजी अपसेंट राहणार आहे. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपला आहे. तर आई म्हण like, share, subscribe.
like, share, Rolling.
तर
लाईक, शेअर, सबस्क्राईबला. अरे.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.